बीडच्या केज तालुक्यातल्या मस्साजोग येथील सरपंचाच्या खून प्रकरणी पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली आहे. मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांचं सोमवारी अपहरण करून खून करण्यात आला. या प्रकरणाचे पडसाद आज सकाळपासून पाहायला मिळाले. अहमदनगर राष्ट्रीय महामार्गावर चक्काजाम आंदोलन करून आरोपीच्या अटकेची मागणी जोर धरत होती. अखेर पोलिसांनी विशेष पथक स्थापन करून दोन आरोपींना ताब्यात घेतलं. जयराम चाटे आणि महेश केदार असं या आरोपींचं नाव असून इतर आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. केज पोलीस ठाण्यात सहा जणांविरोधात गुन्हा दाखल झाला असून या प्रकरणातील आरोपींच्या शोधासाठी beed पोलिसांनी सहा पथकं स्थापन केली आहेत. या पथकांकडून धाराशिव आणि बीडमध्ये शोध घेण्यात आला. अखेर या दोघांना केज तालुक्यातील तांबवा शिवारातून अटक करण्यात आली. शनिवारी झालेल्या पवनचक्की प्रकल्पाच्या ठिकाणी झालेल्या मारहाणीशी या प्रकरणाचा संबंध आहे अशी ही माहिती समोर येते. दरम्यान नागरिकांनी कोणत्याही अफवांना बळी पडू नये, शांतता राखावी, पुढील अठ्ठेचाळीस तासात आरोपींना अटक करू असं आश्वासन पोलिसांनी दिलंय.
काल दिनांक नऊ बारा रोजी केज गावचे जे सरपंच आहेत संतोष देशमुख यांच्या अपहरण आणि त्यानंतर त्यांचा खून अशा प्रकारची घटना घडली होती. त्या अनुषंगाने गुन्हा दाखल आहे आणि तात्काळ आम्ही सहा पथके वेगवेगळ्या दिशेने beed जिल्हा, त्याचप्रमाणे धाराशिव या जिल्ह्यांमध्ये, तसेच धाराशिवचे एल सी बीचे पथक आणि तेथील वाशी डिव्हिजनचे सर्व पोलीस पथके असा आम्ही आरोपींचा शोध घेतला. सर्वसाधारणपणे आरोपी सुदर्शन घुले आणि इतर पाच अज्ञात इसमांवरती गुन्हा दाखल होता. त्यापैकी दोन संशयितांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. त्यांची जयराम चाटे आणि महेश केदार हे ते दोन आरोपी आहेत आणि इतर आरोपींच्या शोधासाठी पथके अजूनही रवाना केलेली आहेत.
सर, हे आरोपींना कुठून अटक केलं?
या दोन्ही आरोपींना आपण केजच्या केज च्या जवळ जे तांबवा गाव आहे त्या तेथील शेत शिवारातून आपण त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. काल रात्री साधारण म्हणजे आज पहाटे तीन वाजता आपण त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. निश्चितच एक तीन चार दिवसापूर्वी जो गुन्हा दाखल झालेला होता त्या अनुषंगाने प्राथमिक माहिती तशीच मिळत आहे की त्याचा राग मनात धरून संबंधित आरोपींनी यांचे अपहरण केले आणि नंतर त्यांना मारहाण केली आणि त्या मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. तर ते संबंध त्याचा नक्कीच आहे.